आकाशवाणी येथील चौक मागील अनेक महिन्यांपासून बंद करण्यात आला होता. नऊ जानेवारीला पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या मागणीवरून या चौकाचे बॅरिकेड काढण्यात आले. या ठिकाणी प्रचंड प्रमाणात वाहतूक कोंडी निर्माण होत असते. याबाबत नागरिकांनी आपापली प्रतिक्रिया दिल्या आहेत.
नमस्कार, आपण पाहत आहात AurangabadUCNTVnews. Chhatrapati Sambhajinagar Aurangabad ते जालना या हायवेवर सध्या आपण उपस्थित आहोत. या हायवेवर आपण जर माझ्या या बाजूला बघितलं तर या बाजूला बाजूला शेंद्रा डीएमआयसी आहे, चिकलठाणा एमआयडीसी आहे आणि या बाजूला जर आपण बघितलं तर वाळूज एमआयडीसी आहे, रेल्वे स्टेशन एमआयडीसी आहे. आणि माझ्या डाव्या हाताला जर आपण बघितलं चौरस्त्यावर तर ते यामध्ये जवाहर कॉलनी आहे आणि याला या बाजूला कैलासनगर अशा दाट वस्तीचे ठिकाण आहेत. ह्या जो भाग आहे जिथे मी उभा आहे हा चौक आहे, या चौकला म्हणतात आकाशवाणी चौक. बहुचर्चित चौक आहे. या या रोडला मिनिटाला शेकडो गाड्या जातात आणि येतात. इथं पहिले हा रोडला एक विशेष म्हणजे मौतचा चौक असे म्हणण्यात आले होते, कारण या चौरस्त्यावर खूप मोठ्या प्रमाणावर वाहतूक जाम होत असे आणि छोटे मोठे ऍक्सिडेंट होत होते, त्याच्यामुळं लोकांचे जीव सुद्धा गेलेले आहेत. हा रस्ता पोलीस प्रशासनाने काही महिन्यापूर्वी बंद केला होता, परंतु काही नेत्यांनी निवडणूक होती महानगरपालिकेने आपली निवडणूक चमकावी म्हणून हा नऊ जानेवारीला हा चौक ओपन केलेला आहे. या चौक ओपन केल्यामुळे आपण बघत असाल की किती मोठ्या प्रमाणात इथं दोन तीन दिवसामध्ये ट्रॅफिक जाम होत आहे. आपण स्वतः बघावं, या बाजूला आपण जर बघितलं तर किती मोठ्या प्रमाणावर वाहतूक जाम होताना आपल्याला दिसत आहे. लोकांना जाण्या येण्यासाठी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर त्रास होतो. आपण बघत असाल, आपण या चवी बाजूने आपण बघा, इथेही आपण बघा या समोर हा जवाहर कॉलनीतून येणारा रस्ता आहे आणि हा डीएमआयसी जी आहे, डीएमआयसी म्हणजे ते शेंद्रा डीएमआयसी मध्ये येणारा रस्ता आहे.
चौहीकडे बघा किती मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक आहे, परंतु हा कोणताही विचार न करता हा रस्ता यांनी नेत्याच्या म्हणण्याप्रमाणे साठी म्हणण्याने हा रस्ता ओपन करण्यात आलेला आहे, उघडण्यात आला आहे. त्याच्यामुळे इतक्या मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम होत आहेत, लोकांना जाण्या येण्यासाठी सुद्धा जागा नाही. आता प्रशासनाने याचा एक मार्ग काढलेला आहे. प्रशासनाने असं म्हटलं आहे की प्रशासनाने म्हटलं आहे की लोकांचे मत त्यांना मागून घ्यायचे आहेत, त्यांनी लोकांकडून मतं मागून घेतलेली आहेत का आपल्याला हा रस्ता बंद ठेवायचा का चालू, म्हणजे त्यांनी दोन ऑप्शन ठेवलेले आहेत. हा रस्ता ओपन ठेवायचा, हा चौक ओपन ठेवायचा की सकाळी नऊ ते संध्याकाळी नऊ पर्यंत बंद ठेवायचा ऑप्शन आहे. आपण नक्कीच त्याच्यासाठी आपलं मत मांडावं, जेणेकरून आपलं मत समोर ठेवून हा रस्त्यावर प्रशासन आणि शासन दोन्ही काही ना काही निर्णय घेतील. धन्यवाद. आपण पाहत राहा युसीएन टीव्ही.